संविधानाचा पाया हा खऱ्या अर्थाने छत्रपती शाहू महाराजांच्या काळातच आपण त्याची सुरुवात झाली. आरक्षण व समतेचे विचार त्यांच्या काळातपासूनच सुरू झाले. मानवतेचे विचारसुद्धा त्याचबरोबर होते. अशा तऱ्हेने जो पाया शाहू महाराजांनी घातला, हे संविधान ठेवायचं आहे का नाही हाच मोठा प्रश्न आहे त्यांच्या पुढे. आपल्याला आमच्या पुढे हा प्रश्न आहे की ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण त्याचा बचाव केला पाहिजे आणि भविष्य भविष्यात त्याच्या संविधानाच्या आधारेच आपलं सगळं कामकाज चाललं पाहिजे. म्हणून आपली ही परिषद आज इथं जी आपण भरवलेली आहे, आणखीन ती एक तऱ्हेने त्याच्याबद्दल आपल्याला अनेकांचे विचार समजू शकतात. योग्य दिशा कशी घ्यायची, योग्य काय आहे काय नाही आहे हे आपल्याला याच्या माध्यमातून समजेलच. आणि आणि जसे एक एक आपल्याला राईट आहे आपला विचार मांडण्यासाठी, तो आपण इथं आज इथं मांडणार आहे.